नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नादेव टू चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, उद्या अकरा तारखेला बैलगाडी शर्यत क्षेत्रातील पहिलंच मानाचं महाराष्ट्र केसरी मैदान पार पडणार आहे कोळे इथे. उद्याच्या कोळे महाराष्ट्र केसरी मानाचं महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी येणार आहे. प्रत्येक गटामध्ये सेमीमध्ये फायनललाही चांगला जबरदस्त आणि डोळ्याचे प्राण फिरेल अशा लढती बघायला मिळणार आहे. टॉप नंदीचे रती महारथी पेहरे आपल्याला उद्याच्या महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये बघायला मिळणार आहे. प्रत्येक बैलगाडी मालक वर्षभर महाराष्ट्र केसरी या किताबाची वाट बघत असतो आणि त्या किताबासाठी धडपड करीत असतो. तेच मैदान उद्या कोळे महाराष्ट्र केसरी मैदान पार पडणार आहे. या मैदानाची ओळख बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये खूप मोठी आहे. पारंपरिक हे मैदान आहे. हे मैदान महाराष्ट्र केसरी या मैदानाला किताब आहे. तर मंडळी, उद्याच्या महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण नंदी येणार आहे. तर आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेतच बादशाह रॉलबाई पाटील यांचा मथुर एक हजार एक देखील येणार आहे. आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आपण त्याला देव मानतो असा दशम हिंद केसरी बकेटॉन देखील उद्याच्या महाराष्ट्र केसरी कोळे या मैदानासाठी सज्ज आहे. उद्याच्या कोळे महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये मथुर एक हजार एकचा आणि बकासूरचा पेहरा ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी टक्के फिक्स झालेला आहे. तर बघूया उद्या महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये मथुरचा आणि बकासूरचा पेहरा कोण आहे, कोणता पेहरा या दोघाचा पाहिजे आणि कोणता पेहरा असेल संभावित पेहरा आणि ऐंशी पंच्याऐंशी टक्के हा पेहरा फिक्स आहे. सविस्तर आणि डिटेलमध्ये माहिती जाणून घ्या रॉयल नाद्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर चला मंडळी, मग प्रथमतः चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर मंडळी, उद्या महाराष्ट्र केसरी कोळे या मैदानामध्ये आपला लाडका बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एकचा पेहरा असणार आहे आदत किंग राजा. सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ते आदत खोंड धुमाकूळ घालीत आहे असा छत्रपती संभाजीनगरकरांचा आदत किंग राजा. सम्राट आणि राजाची घरचा साज तो आहे ना, त्यामधीलच आदत किंग राजा आणि आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक उद्याच्या महाराष्ट्र केसरी कोळे या मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसणार आहे. हा एक संभावित पेहरा आहे. राजाचे मालक त्यांची खूप इच्छा आहे की रोलबाई पाटील यांचा बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक सोबत आपला राजा पळाला पाहिजे. तर म्हणजे आपल्याला उद्याच्या महाराष्ट्र केसरी कोळे या मैदानामध्ये आदत किंग राजा आणि मथुर एक हजार एक दाट पाळण्याची शक्यता आहे. आणि सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये मथुरच्या पेहऱ्याची चर्चा चालू आहे, म्हणजेच आदत किंग राजा राजाबरोबरच आदत किंग राजा आणि आपला लाडका बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक उद्याच्या महाराष्ट्र केसरी कोळे या मैदानामध्ये नव्वद पंच्याण्णव टक्के हा पेहरा फिक्सच होत आलेला आहे. नक्कीच हा जोड आपल्याला उद्याच्या महाराष्ट्र केसरी कोळे या मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकतो. तर मंडळी, खरं तर जोड इतका तुफान पाळणार ना, गाडीला इतका गॅस लागणार, गाडी एकदम घटून पाळणार, कारण की बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक तुफान वेगाचा बादशाह आहे आणि आदत किंग राजाला चांगला जबरदस्त स्पीड आहे. गाडी कुठूनही लागली गटाला, सेमीला आणि फायनलला तरी पण गाडी चांगलीच पळेल उद्याच्या महाराष्ट्र केसरी कोळे या मैदानामध्ये. नक्कीच गाडी जर उद्याच्या महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये जर पळाली आणि पळू पण शकते शंभर टक्के उद्याच्या महाराष्ट्र केसरी कोळे या मैदानामध्ये मथुर एक हजार एकचा आणि आदत किंग राजाचा आपल्याला एक नवीन विक्रम आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये काहीतरी कामगिरी उद्याच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये मथुर आणि राजा शंभर टक्के करेलच. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, हा जोड जर उद्याच्या महाराष्ट्र केसरी कोळ्या मैदानामध्ये पळाला तर गाडी कशी पळेल आणि गाडीला गती कशी लागेल, तुमच्या मते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि प्रेक्षकांची पण इच्छा आहे की मथुर आणि आपला लाडका राजा एकदा तरी मैदानामध्ये पळाला पाहिजे आणि तो योग आपल्याला उद्याच्या महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये बघायला मिळू शकतो. तर मंडळी, नक्कीच आदत किंग राजा आणि मथुर एक हजार एक उद्याच्या महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते. हा एक संभावित आणि जास्तीत जास्त हा जोड पाळण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघूया आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रातील डॉन, डॉन म्हणून त्याची ओळख आहे असा बकासुर. बकासुरच्या पेहऱ्याचा खरं तर मैदानामध्ये धप्पा बसतोय, पण बकासुरचा पेहऱ्याचा धप्पा बसतोय, पण उद्याच्या महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये बाकेटवानचा एक नवीन आणि पेहरा चांगला जबरदस्त दिसणार आहे बरं का आपल्याला. कोणता? अहो, ओगलेवाडीचा तेजा. ओगलेवाडीचा तेजा एक्केचाळीस एक्केचाळीस आणि आपला लाडका बकेडॉन उद्याच्या महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये दाट पाळण्याची शक्यता आहे. खरं तर गाडी मैदानामध्ये घटून आणि गाडीला गॅसही जबराट लागणार आहे. उद्याच्या महाराष्ट्र केसरी कोळे या मैदानामध्ये आपला लाडका बकॅडॉन आणि ओगलेवाडीचा तेजा एक्केचाळीस एक्केचाळीस उद्याच्या महाराष्ट्र केसरी कोळे या मैदानामध्ये एकत्र पाळताना दिसू शकते. एक संभावित पेहरा आहे. हा पण पेहरा जास्ती करून फिक्सच होत आलेला आहे. आपल्याला उद्याच्या महाराष्ट्र केसरी कोळे या मैदानामध्ये बघायला मिळू शकतो. तर मंडळी, नक्कीच मथुरचाही टॉपच पेहरा आहे आणि बाकेडॉनचाही उद्या टॉपच पेहरा असणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं मथुरच्या आणि बाकेडॉनच्या पेहऱ्याबद्दल ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं उद्याच्या महाराष्ट्र केसरी कोळे या मैदानाचं कोण होईल मानकरी, महाराष्ट्र केसरी किताबात कोण पटकेल ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि मथुर बकासूरसोबत उद्या महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये कोण पळायला पाहिजे आणि हा जर त्यांचे पेरे फिक्स जर असले तर गाडी कशी पळेल ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आपण सांगितलेले पेरे जास्तीत जास्त शक्यता उद्या धमाका बघायला मिळणारच आहे मथुरचा आणि बाकेडॉनचा. बाकेडॉनचा पेहरा सांगितला आणि मथुरचा पण सांगितला, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनल एक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन, नवनवीन घडामोडी घेऊन, ते पण रॉयल नाद यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. धन्यवाद.